गोव्यात 15 वर्षांपासून चाललाय चोर पोलिसांचा खेळ. एका चोरट्यानं घालवली police यंत्रणेची इज्जत. Police शितापीनं पकडतात, चोर चालाखीनं सुटतो. चोरट्याच्या मनात भीती निर्माण करण्यात police अपयशी. गोव्याचे police एका अट्टल चोरट्याला पुन्हा पुन्हा शितापीनं पकडतात आणि तो चोरटा जामिनावर सुटल्यानंतर अतिशय चालाकीनं पुन्हा लोकांची लुटमार सुरू करतो. अशा प्रकारे गेल्या 15 वर्षांपासून गोव्यात हा चोर पोलिसांचा खेळ सुरू आहे. आगुस्तीन कार्व्हालो असं या अट्टल चोरट्याचं नाव असून त्यानं 300हून अधिक गुन्हे केल्याचा संशय आहे. सध्या पर्वरी पोलिसांनी त्याला 19 ऑगस्ट रोजी कर्नाटकातील गोकर्ण भागातून अटक केली. एकंदरीत प्रकरण पाहता या चोरट्यानं police यंत्रणेची अक्षरशः अब्रू चव्हाट्यावर आणली. याच विषयाचं नेमक्या शब्दात विश्लेषण करणारा गोवन वार्ताचा हा डिजिटल वृत्तांत. आगुस्तीन कार्व्हालो हा चोरटा दक्षिण गोव्यातील माजोर्डा गावातील रहिवासी आहे. याला 20 जानेवारी 2009 रोजी मडगाव पोलिसांनी आगशीतून त्याच्या मित्राच्या घरातून सापळा रचून अटक केली होती. तेव्हा त्यानं तोतया police बनून दोघांना ठगवलं होतं. त्यानंतर त्याला चोरीची सवय लागली. तेव्हापासून गोव्याचे police त्याला वारंवार पकडत असतात. साधारणतः 7 वर्षांपूर्वी म्हणजे 2 मार्च 2017 रोजी मडगाव पोलिसांनी या चोरट्याला कर्नाटकातील गोकर्ण भागातून शिताफीनं अटक केली होती. आता त्याच चोरट्याला 19 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9:30 वाजता पर्वरी पोलिसांनी पुन्हा सापळा रचून गोकर्णमधूनच अटक केली आहे. अशा प्रकारे यापूर्वी त्याला 25 गुन्ह्यांमध्ये अटक झाली आहे, पण त्याला पोलिसांची कसलीच भीती वाटत नाही. म्हणूनच एका साधारण चोरट्याच्या मनात धाक निर्माण करण्यात police यंत्रणा अपयशी ठरली असं म्हटल्यास चुकीचं ठरेल का? या चोरट्याला 27 जून 2017 रोजी मडगाव पोलिसांनी नावेलीतून अटक केली होती. 23 मार्च 2018 रोजी वेर्णे पोलिसांनी कुठ्ठाळीतून अटक केली होती. नंतर मायणा कुडतरी पोलिसांनी त्याला 5 दिवसांच्या रिमांडवर घेतलं होतं. आश्चर्य म्हणजे याच वर्षी त्याला 29 जानेवारी 2018 रोजी दक्षिण गोव्यातून तडीपार करण्यात आलं होतं. तसा आदेश तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केला होता. कालांतरानं 26 ऑगस्ट 2019 रोजी मायणा कुडतरी पोलिसांनी त्याला मडगावातून पुन्हा अटक केली होती. 30 नोव्हेंबर 2022 रोजी कळंगोट पोलिसांनी त्याला अटक केली होती. नंतर 16 सप्टेंबर 2023 रोजी हणजूण पोलिसांनी त्याला अटक केली होती. आयुष्यभर घाम गाळून रक्त आटवून सामान्य नागरिक पुंजी जमा करतात, पण चोर एका क्षणात ही पुंजी घेऊन पसार होतो. यापेक्षा मोठं दुःख ते काय?
अशा गुन्हेगारांना ठेचून काढण्यासाठीच police यंत्रणा काम करत असते. पण या यंत्रणेला एका चोरट्याच्या मनात धाक निर्माण करता येत नसेल तर जनतेनं त्यांच्यावर कसा भरोसा ठेवावा असा प्रश्न विचारल्यास चूक ठरू नये. या चोरट्याच्या विरोधात गोव्याच्या विविध police स्थानकांमध्ये 25हून अधिक गुन्हे दाखल झाले आहेत. काही गुन्ह्यांमध्ये त्यानं शिक्षाही भोगली, तर त्याचा 300हून अधिक गुन्ह्यांमध्ये हात असावा असा संशय आहे. यावरून गुन्हेगारांना police आणि कायद्याचा अजिबात धाक नाही हेच दिसून येतं. चोरी केल्यानंतर कॅसिनोत जुगार खेळणं आणि नंतर पैसे संपल्यानंतर पुन्हा चोरी करणं अशी विकृतीच या चोरट्याला जडली आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच सडेतोड बातम्या नेमक्या शब्दांमध्ये समजून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.